प्रियाणीज ब्लॉगमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज मी झणझणीत खमंग अशी बेसनची वडी कशी करायची ते दाखवणार आहे. पाटवडी, पातोडी किंवा थापीव वडी अशा वेगवेगळ्या नावांनी ही वडी केल्या जाते. घरात उपलब्ध असलेल्या कमी साहित्यात आणि कमी वेळेत ही वडी तयार होते. अचानक जरी बेत ठरला तरी देखील ही वडी करता येईल. फार काही वेगळं असं साहित्य लागत नाही. वड्या फिक्या नको, थोड्याशा झणझणीतच छान लागतात. सर्वात अगोदर पाटवडी बनवण्यासाठी ठेचा तयार करून घेऊया. त्यासाठी दोन ते तीन हिरव्या मिरच्या, चार ते पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा ह्याचा ठेचा तयार करून घेऊया. पाणी न घालता सर्व असं जाडसर वाटून घेतलं आहे. कढईमध्ये तीन ते चार चमचे तेल घेतलं आहे. तेल थोडंसं जास्त लागतं कारण की बेसन पिठाच्या वड्या खूप चिकट होत नाही. तेल चांगलं गरम झालं की मगच मोहरी घातली आहे. मोहरी तडतडली की यामध्ये अर्धा चमचा जिरे घातले आहे. जिरे छान फुलले की यामध्ये हिंग घातला आहे. त्यानंतर बारीक चिरलेला मध्यम आकाराचा कांदा घातला आहे. त्यांनी वड्यांना छान टेस्ट येते. पितृपक्षमध्ये तुम्ही कांदा लसूण खात नसाल तर स्किप करू शकता. कांदा एखाद मिनिट परतून घ्यायचा. त्यानंतर जो ठेचा आपण तयार केला होता तो घालून घेत आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि छान परतून घ्यायचा आहे. लसणाचा कच्चापणा असतो तो निघून गेला पाहिजे, जास्ती नाही परतायचा आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे, चवीप्रमाणे मीठ घातले आहे, थोडी कोथिंबीर घातली आहे. एक कप बेसन पिठाच्या मी वड्या करणार आहे, त्याकरिता पावणे दोन कप पाणी घातले आहे. आता गॅस मोठा करून पाण्याला चांगली उकळी येऊ द्यावी. एक कप बेसन पीठ या ठिकाणी घेतलं आहे. हरभरा डाळ दळून तयार केलेलं थोडंसं जाडसर पीठ असेल तर उत्तम, त्याच्या वड्या छान खुसखुशीत होतात. पाण्याला चांगली उकळी आली आहे. एका हाताने पीठ पाण्यामध्ये थोडं थोडं टाकायचं आहे आणि दुसऱ्या हाताने गाठी होणार नाही अशा प्रकारे ढवळायचं आहे. गॅस मात्र या ठिकाणी मोठाच ठेवायचा आहे, बारीक करायचा नाही आहे. त्यामुळं काय होतं, पिठाच्या खूप मोठ्या गाठी तयार होत नाही. अशा प्रकारे सगळं पीठ घालून झालं आहे. आता गॅस मध्यम आचेवर केला आहे. पीठ एकसारखं फेटून घ्यावं. गाठी जर का झाल्या असतील तर त्या शक्य तितक्या काढून घ्याव्या. असा गोळा तयार झाला आहे. पिठामध्ये अजिबात गाठी झाल्या नाही आहे. आता गॅस कमी केला आहे. त्यावर झाकण ठेवून दोन मिनिट चांगली वाफ काढून घ्यावी.
हे मिश्रण पुन्हा एकदा खालीवर करून घेतलं आहे. पीठ व्यवस्थित शिजल्याशिवाय वड्या छान पडत नाही. अजून एक ते दोन मिनिट हे पीठ शिजवून घ्यावं आणि मग गॅस बंद केला आहे. वड्या थापण्यासाठी ताटाला तेल लावून घेतलं आहे, वाटीला देखील तेल लावून घेतलं आहे. पीठ गरम गरम असतानाच ह्या वड्या थापायला घ्याव्यात. पीठ गरम असल्यामुळं तेल लावलेल्या वाटीने थापायला थोडे सोपे पडते. थोडंसं थंड झाल्यावर हाताने देखील थापू शकता. वरून कोथिंबीर घालायची आहे. तुम्ही खोबरा किस पण घालू शकता. धारदार चाकूनी लगेच वड्या कापाव्या. साईड डिश म्हणून खाण्यासाठी या वड्या खूप छान खमंग लागतात. सोबत रस्सा केल्यास भाजी म्हणूनही खाता येईल. रस्सा कसा करायचा ते पुन्हा कधीतरी शेअर करील. छान अशा पातळ वड्या पडल्या आहे. कांदा, लसूण आणि मिरची घातली की या पाटवड्या अगदी खमंग लागतात. तुम्हाला याची रेसिपी कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. ऑल प्रेस करायला विसरू नका, म्हणजे माझे येणारे प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. मस्त खा आणि स्वस्त राहा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.